आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोलीच्या राजकारणात मोठी उलथापालथ. दोन वेळ स्वकर्तृत्वावर नगरसेवक झालेले किशोर पानसरे व युवा फाउंडेशनच्या माधुरी तांबे असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीत दाखल. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खोपोली शहराच्या राजकारणात मोठी उलथापालथ सुरू झाली असून खोपोली नगरपालिकेवर स्वकर्तृत्वानं नगरसेवक म्हणून निवडून आलेले किशोर पानसरे व युवा फाउंडेशनच्या संस्थापक माधुरी तांबे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांनी थेट सुतारवाडी गाठून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष, रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादीचं घड्याळ हाती बांधून खोपोली राजकारणात खळबळ उडवून देत खोपोली नगरपालिकेच्या राजकारणाला कलाटणी दिली आहे. या पक्षप्रवेशाची खोपोलीसह खालापूर तालुक्यात मोठी चर्चा सुरू झाली आहे. खोपोली नगरपालिकेच्या निवडणुका 2 डिसेंबरला जाहीर झाल्यानं राजकीय फटाके फुटू लागलेत. पक्षप्रवेशाचे मोठे कार्यक्रम घेऊन प्रत्येक राजकीय पक्ष आपली ताकद दाखवताना दिसत असताना राष्ट्रवादी अजित पवार गटानं खोपोली शहरात माजी नगरसेवक किशोर पानसरे आणि माधुरी तांबे, अतिश मुंडे, अपर्णा आगवणे यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचा प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश घेऊन खोपोलीच्या राजकारणात मास्टर स्ट्रोकच मारला असून खोपोलीच्या राजकारणात राजकीय वातावरण ढवळून टाकलं आहे. यावेळी महाराष्ट्र राज्याच्या मंत्री आदितीताई तटकरे, रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, अशोक भोपतराव, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, विधानसभा अध्यक्ष अश्विनीताई पाटील, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, कार्याध्यक्ष भूषण पाटील यांच्यासह अन्य कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी पानसरे व तांबे यांच्या समवेत अतिश मुंडे यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. किशोर पानसरे यांनी नगरसेवक पदावर स्वकर्तृत्वानं 3 वेळा त्यांच्या प्रभागात विकास कामांच्या माध्यमातून वेगळं स्थान निर्माण करून मिळवलेल्या जनहिताच्या कामात अग्रेसर असणारे पानसरे यांनी केवळ प्रभागापुरता न राहता खोपोली शहरासह तालुक्यातही आपलं स्थान मजबूत केलं आहे. त्यामुळे किशोर पानसरे यांना मानणारा मोठा गट आहे. त्याचा फायदा राष्ट्रवादी नगरपालिका निवडणुकीत होणार आहे. त्यामुळे या पक्षप्रवेशाची चर्चा मोठं सर्वत्र होत आहे.
आज आदरणीय तटकरे साहेब, म्हणजे राज्याचे अध्यक्ष, माननीय खासदार यांच्या उपस्थितीमध्ये आणि जिल्ह्याचे प्रमुख सुधाकर भाऊ घारे व जिल्ह्यातील प्रमुख सर्व मंडळी, आदरणीय मंत्री महोदया आदित्यताई, आदरणीय माजी आमदार अनिकेतजी, आणि आमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज श्री पानसरे व श्रीमती तांबेताई यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. आणि योगायोगानं खोपोली शहरातले राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादीमध्ये बरोबर येणारे सगळे मित्रपक्ष या सगळ्यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक 3मधनं श्री पानसरे आणि श्रीमती तांबेताई यांची उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यांचा आपल्या सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक स्वागतही करतो आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हे दोघंही निवडून अशी अपेक्षा आहे.